NEO by Euler सादर करत आहे भारतातील सर्वात आधुनिक पॅसेंजर इलेक्ट्रिक वाहन, जे प्रत्येक चार्जवर देते एक्स्ट्रा रेंज आणि जादा कमाई. सादर आहे HiRANGE. रेंजमध्ये कमाल करे, वर्षानुवर्ष चाले. दोनशे किलोमीटरची खरी रेंज, दोनशे एकसष्ट किलोमीटर सर्टिफाईड रेंज, म्हणजे चार्ज करा एकदा, दिवसभर भटका. Thirteen point four four kilo watt आवरची सॉलिड बॅटरी क्षमता, म्हणजे एकदा चार्ज केल्यानंतर देते लांबच्या अंतराची क्षमता. हाय रेंजची बॅटरी देते वर्षानुवर्ष सुरक्षेची हमी. सहा वर्ष किंवा one point seven five lakh kilometre वॉरंटीसह. सर्वात जास्त टॉर्क म्हणजे मस्त पिकअप आणि तीस टक्के ग्रेडेबिलिटीसह फ्लायओव्हर असो किंवा चढ, तुमचा प्रवास असेल नेहमीच स्मूथ. HiRANGE येतो दोन ड्राईव्ह मोडसह. इको मोड जास्त रेंजसाठी, थंडर मोड जेव्हा हवी असेल एक्स्ट्रा पॉवर. मोठी केबिन प्रवाशांसाठी आणि जादा लेगरूम चालकाच्या आरामासाठी आणि तीस टक्के जास्त व्हिजिबिलिटी म्हणजे ड्रायव्हिंगवर जास्त नियंत्रण आणि सुरक्षाही. कॅटेगरीची सर्वात मजबूत शीट मेटल बॉडी, जी तेरा टक्के जास्त जाड स्टील, जादा सुरक्षा आणि गाडीच्या दीर्घ आयुष्यासाठी. दमदार स्केटबोर्ड चासिस, जी देते चांगलं संतुलन आणि जबरदस्त पकड. बॅटरी प्लेसमेंट जे बनवतं प्रत्येक प्रवास सुरक्षित आणि वाहनाला करतं दीर्घायुषी. तणावमुक्त प्रवासासाठी NEO by Euler देते पन्नास हजार किलोमीटर पर्यंत पहिल्या आठ सर्व्हिसेस कंपनीतर्फे. त्यासोबतच twenty four by seven helpline आणि रोड साईड मदत. आता जा कुठेही निश्चिंत होऊन. गाडीची पूर्ण कमांड आता आपल्या फोनवर. शेफर्ड टेलिमॅटिक्सने G P S tracking, digi lock सुरक्षा आणि रिमोट ॲक्सेस. इन्क्लाइन स्टार्ट आता सोपं. हिल असिस्टसह आता प्रत्येक चढावर सहज सोपा. HiRANGE आता तीन व्हेरियंट्समध्ये, प्रत्येक गरजेसाठी एक व्हेरियंट. आता हाय रेंजने आणलं आहे ईव्हीचं नवं युग, म्हणजे जबरदस्त रेंज, जास्त कमाई आणि लांब प्रवासाची खात्री. NEO by ऑयलरची HiRANGE, रेंजमध्ये कमाल करे, वर्षानुवर्ष चाले.